तुम्ही हा आणि कशी बाया ना कापूस इसला तर 50-60 किलो याची ती कसा 500-600
हा हा, बरोबर.
पण अण्णा बरं का,
रुपयाचा कापूस याची ती.
हम्म.
काही म्हणा कांदा परवडतो.
परवडतो ना?
परवडतो ना?
हा.
लोक लय वरडतात कांद्याच्या नावाने. 10 रुपये जरी कांदा गेला ना अण्णा तरी पण परवडतो.
हम्म.
लय
दहा नाही, आता रेट वाढले रे खताची खत.
नाही नाही, 10 रुपये जरी कांदा गेला ना तरी पण परवडतो.
नाही नाही, 10 नाही परवडत.
पण सरकार तुम्हाला देत आहे ना, म्हणजे काहीतरी
काय
अनुदान.
लाडकी बहीण योजना वगैरे.
लाडकी बहीण दिली, तेलाला भाव काय झाला, साखराला भाव काय झाला, शेंगदाण्याला भाव काय झाला, किराण्याला भाव काय झाला?
हा हा, बरोबर.
तुम्हाला देते 1,500 रुपये महिन्याला, पण तुमचं आपल्यातूनच काढून घेऊ राहिलेत ना.
मग तुम्ही शिंदे सरकारला सांगा ना. हा.
<laughs> नाही, मला नाही ते लाडक्या बहिणीचे पैसे बरं का, मी बसत नाही त्याच्यात.
<laughs> मग
काका डायरेक्ट लसूण जर केला तर अर्धा एकर
नाही ना, त्याचं काय सांगता येत नाही.
कम.
तू लसणात नादी नको लागू, त्याचं सांगता येत नाही.
नाही ना.
ते थोडं करा.
लसणाचा भाऊ, लसणाचा रोग जर पडून गेला ना तर तुला 10 पैसे होणार नाही.
हम्म, बरोबर आहे.
नाही नाही, बर का, हरभरा आणि गहू कसा आहे, लेट गहू केला तर येतो.
हा, तो येऊ शकतो, येतो, हरभरा केला तर येतो.
हम्म.
तसा नाही नाही, हरभरा नाही, तसंच लसणाचं आणि कांद्याचं आहे.
हा,
ते लसूण लवकर करावा लागतो.
नाही नाही, पुढल्या वर्षी.
लवकर जर केला कसा जरी केला.
हा.
आता आजवर आम्ही लसण लावले ना, 1.5-1.5 किलो लसूण लावला, तुम्हाला सांगते आम्हाला खायापुरता सालभर सुद्धा नाही निघला. रोगते पडत आहे त्याच्यावर गेरा, लगेच जागेवरच इरत होती.
नाही ते नाही नाही, तुम्ही औषध मारायलाच लागतं त्याला.
औषध मारा, काही करा, ते आता जमिनीत एकदा हे झाल्यावर काय आहे? अशी कंडिशन आहे. त्याच्यापेक्षा का ना
बस सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सरकार कोण आपली काय नाही अपेक्षा, फक्त आपल्याला सुख मिळावा झाला.
नाही, सुख म्हणजे काय?
<laughs>
हा, मग ते सुख तुम्ही सांगा ना, सुख म्हणजे काय पाहिजे तुम्हाला नक्की?
सुख म्हणजे काय? सुखाची व्याख्या काय आहे?
सुखाच्या आपल्या जीवाला सुख पाहिजे, समाधान, दुसरं काय नाही लागत आपल्याला.
हा, समाधान म्हटलंच आहे, पण तुम्ही मान्यावर आहे ना.
कोणाचा पैसा नको, पाणी नको, कोणाचं काही नको, काही पुरत नसतं.
होय, समाधान मान्यावर आहे.
हा, समाधान मान पाहिजे ना आपलं, हाय त्याच्यातच चांगलं म्हणायचं.
तुम्ही
म्हणजे तुम्ही आहे त्याच्या समाधानी आहात.
हा, हाय त्याच्या समाधानी.
बरं बरं. पण यंदा पाऊस पाणी बरं असल्यामुळे जरा बरं आहे शेतकऱ्यांना.
आता हा भाग मी सांगते ना, शेतीवाल्याचं कसं आहे, एखादा साल असं, एखादा साल तसं.
हा, करेक्ट
हम्म.
हा, एखादा साल चांगला परवडतं, एखादा साल चांगला नाही परवडत, असं आहे.
बोलते आता, खरं. काय 1500.
पाण्या पावसारा ही.
बरोबर आहे, पाणी याच्यावरच अवलंबून आहे सगळं.
हा, आता उन्हाळा जर पाणी टिकलं तर पिकं निघते, प्यायला राहतं.
हं?
नाही उन्हाळ्यात पाणी टिकलं तर काय राहतं सांगा तुम्ही.
बरोबर आहे हो.
काय ही ड्रेनेज लाईफ लय उंच घेतली काय म्हणा.
कोणती? नाही, आता ह्यो रस्ता उचीन रस्त्यावर येईन.
हा, रस्ता करणार आहे का?
ते रस्ता करायच्या हिशोबाने केलंय ते आता.
हम्म, काहीतरी चाललंय त्यांचं असं.
गावकऱ्यांनी मनावर घेतलं पाहिजे.
पुढे लोक लय डेंजर आमच्या गावचे.
पर्यंत केला, सगळीकडे केला पाहिजे. शेतात गाडी केली पाहिजे.
आता तुम्हाला कुठं जायचंय?
मला नेवाशा तालुक्यात जायचं.
नेवासा तालुक्यात जाणार तुम्ही?
हम्म. नेवाशा तालुक्यात डिगी म्हणून आहे, डिगीला जायचं.
बर बर बर. बस मिळेल?
हा, इथं मिळते ना फाटीवर बस.
मिळते ना? हां.
तिथं टमटम मिळते.
हां, म्हणजे
टमटम किंवा
हा, काही का ना, रिक्षा म्हणा, बस गाडी म्हणा.
हां हां. रस्ते काय चांगले होत नाही. हां,
रस्ते नाही होत चांगली.
काय आता त्याला झालं काय कळत नाही.
ते तात्पुरते करतात ना, एक बंद ठेवून पर्यायी रस्ता.
हम्म.